गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमचे खारुताई बघा, आमच्या खारुताईकडनं पण सगळ्यांना गुड मॉर्निंग. म्हणजे मी पाळलेली नाही आहे, खिडकीवर काही पण ठेवते तिला खायला, ती येते. चला तर मग आज चहा बनवूया आपण, सकाळचा चहा. या तुम्ही पण सगळे चहा प्यायला. एका हाताने जमत नाही, एका हातात मोबाईल पकडला आहे. मला जास्त गोड चहा आवडत नाही. चांगला उकळला की मग आपण दूध टाकूया. कधी पण चहामध्ये चांगलं गरम झालेलं दूधच टाकावे, नाही तर चहाची चव वेगळीच लागते. तर छान उकळू देऊ आपण आधी, त्याच्यात अद्रक टाकते, एक इलायची, थोडा अद्रकचा तुकडा.
एकच कप, कारण मिस्टर काळा चहा पितात, म्हणजे ब्लॅक टी. मी पण पिते, पण कधी कधी दुधाचा चहा पिण्याची इच्छा होते. आता छान उकळू देते, नंतर आपण सगळे मिळून चहा घेऊ. चला तर उकळू द्या चहाला छानपैकी. दूध पण गरम झालं छानपैकी, चहा पण उकळला. आज दुपारच्या जेवणामध्ये कढी आणि पकोडे बनवू, ते तुम्हाला शेअर करतेच मी. चहा तर चला सकाळचा चहा तुमच्यासोबत. चला चहा घेऊ. चला मग कढीला लागणारं साहित्य सांगते. मीठ, लसूण, अद्रक आणि जिऱ्याची पेस्ट, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग, हा हिंग आणि मेथीचे दाणे, साबूत मेथीचे दाणे आणि लाल हिरवी लाल मिरची दोन, बेसन पीठ, मोहरी आणि हे याचं काय आहे मळलेल्या पिठाचे गोळे मी नंतर तुम्हाला सांगते फोडणीच्या वेळेस. आणि वाटीभर दही. आता हे दही आणि बेसन हे मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये टा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छानपैकी फिरवून घ्यायचं आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवतेच. चला तर मग कढीला फोडणी देऊया. तेल छान गरम झालं, मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि जिरे याचं थोडं वाटण टाकूया. नंतर कढीपत्ता, हिरवी मिरची, थोडा हिंग टाकूया. हिंग मस्त आहे. नंतर मेथीचे दाणे, नंतर थोडी लाल मिरची, साबूत लाल मिरची, हळद. आमच्या विदर्भामध्ये अशा प्रकारे कढी केली जाते. नंतर बेसन आणि दही हे छान मिक्सरमध्ये बा फिरवून घ्यायचं. पाणी टाकायचं. आमच्याकडे कढी पातळ करतात, जे पिता आली पाहिजे.
आणि जर दही आंबट नसलं तर थोडासा लिंबू पिळायचा. आणि अजून एक ट्रिक सांगते, आपली कढी जी आहे ती फुटली नाही पाहिजे म्हणून आपण जे पोळ्यांसाठी पीठ मळतो त्या पिठाचे छोटे छोटे गोळे करायचे आणि ते कढीमध्ये टाकायचे. जेवण करताना वेगळे करून घ्यायचे, त्याच्याने कढी फुटत नाही. आता कढीसोबत भजे बनवायचे. भजीमध्ये बेसन पीठ, थोडा खायचा सोडा, मीठ, थोडी लाल मिरची पावडर, थोडी मेथी स्वच्छ कापून घेतली आहे बारीक, कोथिंबीर कोथिंबीर भरपूर टाकायची आणि हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार टाकायची आणि बारीक चिरलेला कांदा. हे छान मिक्स करून घ्यायचं. भज्यांना अजून चांगली चव येण्यासाठी अद्रक, लसूण आणि जिरे याची जी पेस्ट केली आहे किंवा जे वाटलेलं आहे जाडसर ते त्याच्यात मिक्स करायचं, म्हणजे फारच चवदार होतात. कढीला उकळी आली की मग चवीप्रमाणे मीठ. आपली कढी झाली तयार. आता भजी काढूया. दहा मिनटं भिजून ठेवलं होतं, तेल पण छानपैकी गरम झालं.
आणि मग गरम गरम भजे हे कढीमध्ये वरून टाकायचे. भज्याचं मिश्रण बनवताना सोडा सोड्याऐवजी गरम गरम हे उकळतं तेल जरी टाकलं तरी भजे खुसखुशीत होतात. तर आजचा मेन्यू कढी पकोडे. या तुम्ही पण नक्कीच टेस्ट करा.